विधानपरिषदेचे सभापती आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या पुसेसावळी येथील निवासस्थानी शनिवारी सदिच्छा भेट दिली. कराड उत्तर विभागातील प्रश्नासंदर्भात त्यांच्याशी यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव काका पाटील, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष संपतराव माने, पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते विक्रमबाबा कदम, रहिमतपूर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते निलेश माने, मार्केट कमिटीचे संचालक महेश घारगे, अमोल कदम, धनंजय पाटील, सरपंच प्रतिनिधी DK बापू, वाठार किरोली विकास सेवा सोसायटीचे चेअरमन किरण पाटील, पैलवान प्रल्हाद जाधव, दीपक घाडगे, संजय फुके, अमोल थोरात, पुसेसावळीचे युवा नेते महेश पाटील, बबलू पाटील, नितीन वीर, अण्णा कांबळे, ज्ञानेश्वर पवार, सतीश सोलापुरे, राजेंद्र माळवे, म्हासुर्णे गावचे युवा नेते पैलवान तुषार माने, लाडेगावचे नेते दिलीप यादव, रहाटणीचे युवा नेते बाळूआप्पा थोरात, शिवनाथ यादव, पळशीचे नेते बाळू पवार, गिरिजाशंकरवाडीचे नेते जगन्नाथ थोरवे, गोरेगावचे सरपंच प्रतिनिधी नाना जाधव, अमित जाधव, वडगाव विकास सेवा सोसायटीचे चेअरमन संदीप भोसले, अनिल पवार, दादासो घारगे, अनिल पिसाळ, वसंत पिसाळ, कळंबीचे माजी उपसरपंच सतीश काळे, किशोर येवले यांच्यासह पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. पुसेसावळी विभागाचे नेते विक्रमबाबा कदम व मान्यवरांच्या हस्ते यावेळी सभापती राम शिंदे यांचा सत्कार करण्यात आला.
असा पाऊस जिथं दुष्काळी जिल्हे आणि तालुके आहेत, तिथं पूर आहे.
मान खटावचं साहेब दयाभावामुळं एवढं म्हणजे आम्हाला जेवढं पाणी होतं त्यापैकी कितीतरी पटीनं आता पाणी कमी केलंय मान खटावमध्ये. पान जंजाळ झालंय.
जिथं ऊस नव्हता तुळशी वर्षी लग्नाला
आमच्याकडून न्यायचे टेम्पो भरून.
घाटाखालची अवस्था आता इकडे झाली ती दुष्काळी भागात पाण्यामुळे.